या हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, हिंदू मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराजाची भगवी पताका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात काही मोजक्या घराण्यांनी खांद्यावरती घेतली. त्यामध्ये अग्रेसर असणारं घराणं हे होळकर घराणं आणि त्यांच्या या वारसा चालवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे 300वं वर्ष आहे. 31 मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आहे. देशभर, राज्यभर सरकारच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आणि अहिल्या भक्तांच्या माध्यमातून हे जयंतीचं वर्ष मोठ्या प्रमाणात साजरं केलं जात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. परंतु 2-3 दिवसापूर्वी माननीय संभाजीराजे यांनी 31 मे अल्टिमेटम देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवा अशा पद्धतीचं एक पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र व्हायरल झालेलं आहे. 31 मेच तारीख देण्याचं कारण काय आहे असा प्रश्न माझ्यासारख्या अन्य हजारो लाखो अहिल्या भक्तांना पडलेला आहे. मुळामध्ये वाघ्याचा पुतळा हटवण्याचा प्रयत्न 2012ला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या लॉन्चिंगमध्ये जे संभाजी ब्रिगेड पुढं असतं त्यांनी तो प्रयत्न केला होता. परंतु तेव्हा या होळकर भक्तांनी विरोध केल्याच्या नंतर पुन्हा तो पुतळा तिथं बसवण्यात आला होता. परंतु आता मी सातत्यानं चर्चा बघतोय, काली काही लोकांच्या चर्चा मी आपल्या मीडियामध्ये बघितल्या की ते कपोकल्पित आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी बसवलेलं आहे असे हे ब्रिगेडी बोलत आहेत. शरद पवारांना पाहिजे तशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड करणं, त्यांना पाहिजे तसा इतिहास पुढं आणणं आणि एखादा वाद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे ब्रिगेडी लोक सातत्यानं प्रयत्न करत राहत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना, कालही तुम्हाला काही जे इतिहास संशोधक आहेत, मी काही इतिहास संशोधक नाही आहे, परंतु संजय सोनावणी साहेब यांनी सविस्तरपणे या विषयाची माहिती मीडियाच्या समोर दिलेली आहे. त्यातला एक विषय मला आपल्या समोर आणणं अत्यंत महत्वाचं आहे की 1678 साली शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला होता आणि तेव्हा परतताना त्यांनी कर्नाटकातील गदग प्रांतातील बेलवडी येथील गडीला वेढा घातला होता. हे काम त्यांनी सखोजी गायकवाड नावाचे त्यांचे जे सरदार होते त्यांच्याकरवी सोपवले होते आणि तो विषय त्यांनी या विषयामध्ये ती गडी ताब्यात घेतली होती. ठाणेदार येसाजी प्रभू देसाई या लढाईमध्ये मारले गेले आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत मल्लाबाई, त्यांनी लढाई सुरू ठेवली.
पुढं त्यांनी शिवराय महाराजांच्या बरोबर तह केला आणि शिवाजी महाराजांनी त्यांचं राज्य त्यांना परत दिलं आणि सावित्रीबाई त्यांना किताब दिला. या मल्लाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या सन्मानार्थ काही पाषाण शिल्प त्या भागामध्ये तयार केली होती, अनेक ठिकाणी केलेले आहेत मंदिराच्या बाहेर. तर त्यातलं एक आहे शिल्प धारवाडच्या उत्तरेत असलेल्या यादवाड नावाच्या खेड्यात मारुतीच्या दक्षिणाभिमुख देवळाच्या पश्चिमेस असून त्याची उंची 3 फूट, रुंदी 2.5 फूट आहे. शिल्पाचे दोन भाग आहेत. खालच्या भागामध्ये छत्रपती शिवराय मांडीवर बसलेले आहेत आणि शिल्पाच्या वरच्या भागात घोड्यावर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे आणि या शिल्पासोबत शिवरायांच्या सोबत चाललेला एक कुत्रा दाखवलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना हे शिल्प तयार केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबरोबर या कुत्र्याचा संबंध आहे हे तेव्हाही निदर्शनास येतंय. दुसरा विषय, सातारा जिल्ह्यात माऊली संगम नावाचं गाव आहे आणि तिथं छत्रपती शिवरायांचे नातू शाहू महाराज त्यांच्या तिथं एक वाघ्यासारखी दिसणारी खांड्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे. म्हणजे तुम्ही जी प्रकरणं वाद काढण्याच्यासाठी दृष्टिकोनातून पुढे आणताय, आता मग होळकरांचा काय संबंध? अरे बाबानो, होळकरांचा दोन बाबतीमध्ये संबंध आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिवचरित्र आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचे गुरुजी कृष्णाजी केळुसकर गुरुजी यांनी ते शिवचरित्राच्या प्रती अनेक भाषेत भाषांतर केलं आणि जगामध्ये त्यांना अनेक देशामध्ये त्या शिवचरित्राच्या प्रती पाठवायच्या होत्या. त्यांनी कर्ज काढलं, सोनं नाणं गहाण ठेवलं आणि मग ते शिवचरित्राच्या प्रती त्यांचं कर्ज फिटत नव्हतं, त्या प्रती खपत नव्हत्या. तेव्हा केळुसकर गुरुजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब हे दोघं डोक्यावरती पुस्तक घेऊन त्या काळात फिरून विकायचे, तेवढा रिस्पॉन्स मिळत नव्हता. या महाराष्ट्रातल्या सगळ्या राजा महाराजांना तत्कालीन ते भेटले आणि शिवचरित्राच्या प्रती ह्या बाहेरच्या देशामध्ये इतर भाषामध्ये अनुवादित करून त्या पाठवायच्या आहेत, तुम्ही आम्हाला मदत द्या. मदत कुणी दिली नाही. हे शेवटी गेले इंदोरला. इंदोरच्या होळकरांनी तेव्हा जे गादीवरती होते त्यांनी या सगळ्या प्रती विकत घेतल्या, त्याचे सगळे पैसे दिले आणि त्यांच्याबरोबर त्यांचा शिपाई पाठवून त्यांना इकडे पाठवलं. नंबर 1. नंबर 2, वाघ्या पुतळ्याच्या बाबतीमधला जो इतिहास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याची आवश्यकता होती आणि तेव्हा एक जीर्णोद्धार समिती गठीत झाली आणि जीर्णोद्धार समिती इथल्या सगळ्या राजा महाराजांना भेटत होती ना की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा आहे, मग का नाही तुम्ही केला? का नाही तुम्ही त्यांना रिस्पॉन्स दिला? त्यांना इंदोरला जाण्याची काय वेळ आली? इंदोरला तेव्हा तिसरे तुकोजी होळकर गादीवरती होते आणि जेव्हा ही समिती इंदोरला गेली तेव्हा त्यांचा कुत्र्याचं निधन झालं होतं. आणि आम्ही खंडोबाचे भक्त आहोत, खंडोबाचं वाहन कुत्रा आहे, श्री गुरुदेव दत्ताचं वाहन कुत्रा आहे आणि आम्ही कुत्र्याला देवापेक्षा कमी मानत नाही. होळकरांनी सुतक पाळलं होतं, त्यांनी निरोप दिला की वाघ्या आमच्या लाडक्या कुत्र्याचं निधन झालंय, आम्ही सुतकात आहोत, आम्ही सुतकानंतर तुम्हाला भेटतो. समिती इतक्या लांबून गेली होती, त्यांना कोणी मदत करत नव्हतं, ती लोक तिथं थांबली. सुतक झाल्यानंतर ती भेटली राजांना, राजांनी त्यांना दिलगिरी व्यक्त केली, पण आमचा कुत्रा वारल्यामुळं आम्ही सगळे सुतकात होतो, बोला काय विषय आहे. मग त्यांनी सांगितलं, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं जीर्णोद्धार करणारी समिती आहोत आणि आम्हाला तुमच्याकडून मदत हवी आहे. आणि ते सांगताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक लाडका वाघ्या कुत्रा होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर त्याने स्वतःला अग्नीत झोकून दिलं, ही कहाणी पण त्यांना सांगितली. होळकरांनी त्या काळचे 5000 रुपये हे या जीर्णोद्धार समितीला दिले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करत असताना त्यांच्या वाघ्या कुत्र्याची समाधी पण तिथं करा. हा भावनिक संबंध या सगळ्या विषयामध्ये आहे आणि त्यामुळं सातत्यानं उकरून वाद काढणं हे अजिबात बरोबर नाही आहे. सरकारला माझी विनंती आहे, सरकारनं या विषयामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे. यामध्ये एखादी समिती गठीत करा, हे वाघ्या कुत्र्याच्या इतिहासाच्या बाबतीमध्ये संशोधन करा. कोणीतरी ब्रिगेडे म्हणतात आणि त्यांना पाहिजे तसा इतिहास तोडमोड करून निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. काल एका चर्चेमध्ये तो एक ब्रिगेडियर आहे संभाजी ब्रिगेडचा, तो म्हणतो की लक्ष्मण हाकेंना तुम्ही होळकरांचा अपमान करता, होळकर इंग्रजांना भ्यायला. अरे हरामी माणसा, होळकरांचं रक्त भिणारं नाही आहे. या देशामध्ये इंग्रजांना 25 वेळा हरवणारा यशवंतराव होळकर होता. तू भडव्या काही बोलतो मीडियामध्ये होळकरांच्या बाबतीमध्ये, हे असलं खपवून घेणार नाही. आणि होळकराची अवलाद ही समोरासमोर लढाई करणारी आहे. होळकरांनी अखंड देशामध्ये ते काम केलेलं आहे, देशासाठी काम केलं आहे. जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जमिनीमध्ये आहे. रायसोनी नावाचं जे गाव आहे होळकरांचं, ते देशासाठी दान देणार हे कुटुंब आहे. जेव्हा रेल्वे या देशामध्ये पहिल्यांदा आली, त्या रेल्वेला सगळं पत पुरवठा करणारं हे होळकर घराणं आहे. पहिल्यांदा रेल्वे हत्तीनं ओढली जायची, ते हत्ती होळकरांनी दिलेले आहेत. एक ना अनेक विषय आहेत. या देशामधल्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे. मग कोणीतरी येतं आणि तुम्ही राजकारणासाठी बोलता, हे अजिबात खपवून घेतला जाणार नाही. आणि तुम्ही म्हणत असाल आम्ही दादागिरी करू, आम्हाला पाहिजे तसं करू, आम्ही म्हणतोय तेच महाराष्ट्रामध्ये घडल. ह्या महाराष्ट्रात तसा सोपा राहिलेला नाही. पवारांना पाहिजे तसं इतिहासाची मोडतोड करणाऱ्या अवलादींना मला सांगायचं आहे, तुम्ही असल्या भानगडीत पडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्यानं अपमान ही लोक करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची सातत्यानं कमी करण्याचा प्रयत्न ही लोक करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांना एका समाजामध्ये अडकवण्याचं महापाप ही लोक सातत्यानं करतायत. आणि त्यामुळं महाराज जर असते तर ह्यांच्या कंबाड्यात लाता घालून त्यांना गडकोट करून टाकला असता, त्यांचा कडेलोट करून टाकला असता.
सातत्याने तुम्ही शरद पवारांचं नाव घेताय, मागणी खरं तर संभाजीराजे छत्रपती यांनी केली.
अरे हे सगळं नीट प्लॅनिंग समजून सांगा. संभाजीराजेंना पण या सगळ्या इतिहासात जाण्याची आवश्यकता आहे. राजर्षी शाहू महाराजांची चुलत बहीण ही होळकर घराण्यामध्ये दिली होती, हे नातं तुम्ही विसरताय का? अहिल्यादेवीच्या 31 मेच्या जयंतीच तुम्ही कारण काय ह्याचं षडयंत्र मला सांगा ना.
तुम्ही अगोदरचं द्या, नंतरचं द्या. 31 मेच तारीख ही अशी दिलेली नाही. हे ब्रिगेडेंच्या डोक्यातला हा किडा आहे, जो किडा जातीवादाचा वळवळतोय ना, त्या लोकांनी हे सगळं प्रकरण केलेलं आहे. त्यामुळं हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती जे काम केलेलं आहे, जे इतिहासामध्ये काम आहे, भगवी पताका अटके पार झेंडा फडकवणारे मराठे, तो मल्हारराव होळकर होता. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्हाला काय शिकवण्याची आवश्यकता नाही. 18 पगड जातीचं 12 बलुतेदारांचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांच्या सरदारांमध्ये हे सगळे महापुरुष होते. अरे वीर शिवा काशिदासारखा नाभिक समाजाचा एक तरुण सरदार पुढे मृत्यू दिसतोय तरी म्हणतोय मी पालखीत बसतो आणि बोलताना म्हणतोय छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मरण येतंय, याच्यापेक्षा मला माझ्या आयुष्यामध्ये दुसरा कुठला आनंदाचा क्षण नाही. त्याच्यावरती तुम्ही बोलत नाही. होता जीवा म्हणून वाचला शिवा, जीवा महालेंचं स्मारक व्हावं यावरती हे ब्रिगेड बोलत नाहीत. त्यांना औरंगजेबाची कबर चालतीये, पण वाघ्या कुत्र्याचा पुतळा नको. काय राजकारण आहे, कसलं राजकारण आहे? औरंगजेबाच्या कबरीबाबत त्यांनी स्टेटमेंट दिलाय की त्याचा वाद करू नका, ती कबर पाहिजे. म्हणजे तुमचं किती घाणेरडं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याला जशाच तसं उत्तर देण्याचं काम आम्ही सगळी लोक करू.
वाघ्या कुत्र्याची कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही आहे. वाघ्या कुत्र्या संदर्भात
हे बघा, वाघ्या कुत्र्याच्या बाबतीमध्ये तुम्ही संजय सोनवणे साहेबांना भेटा. मी त्यांची काल मुलाखत ऐकली. त्यांनी पार विदेशी जे इतिहास संशोधक आहेत त्यांनी सुद्धा 1832ला त्या वाघ्या समाधीची नोंद आहे असं लिहिलंय. वन साइड तुम्ही ऐकू नका कुणी. संजय सोनवणीच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करा. जो माणूस या सगळ्या विषयाचा अभ्यासक आहे आणि तो निरपेक्षपणे काम करणारा माणूस आहे, ते स्वतः या उपोषणाला बसले होते मागं. एखादा इतिहास संशोधक जेव्हा तुमच्या पुढे 5 पुरावे त्यांनी दिलेत, काल तुम्ही ऐकून घ्या, माझ्या काय ते सगळी नावं लक्षात नाहीत, पण 5 इतिहास पुरावे त्यांनी दिलेले आहेत. आणि हे तर मी तुम्हाला सांगितलं ना, छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना जी शिल्प बनवली त्यामध्ये कुत्रा दाखवलाय, म्हणजे त्यांचा संबंध आहे. इकडं शाहू महाराजांनी त्यांच्या तिथं समाधी बसवलेल्या माऊली संगमला सातारा जिल्ह्यामध्ये खांड्या कुत्र्याची, तर त्यामुळं याच्यावरती वाद का परत तयार केलाय? 2012ला तयार झाला तो, आता 2025ला वाद निर्माण करण्याची गरज काय? याचं उत्तर द्या ना.
सध्या वाघ्या कुत्र्याचे जे पुतळा आहे त्या ठिकाणी पुतळाबाई सरकार पुतळाबाई सरकार यांची समाधी होती आणि त्या समाधीच्या वरती हा वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे तो बसवण्यात आलेला आहे, त्यामुळे तो वाद आहे.
कशाचा?
छत्रपती शिवाजी महाराजांची उंची.
अरे बाबानो, याच्या अगोदर काय इतिहास तज्ञ होते का नव्हते? शिवभक्त होते का नव्हते? हे ब्रिगेड आल्याच्या नंतरच असले विषय का पुढे येत आहेत? हा पुतळा काय आत्ता बसवलाय का वाघ्याचा? इथं काय महाराष्ट्रात लोक होती का नव्हती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जीवापाड प्रेम करणारा हे महाराष्ट्र राज्य आहे, हे हिंदुस्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जीवापाड प्रेम करतं. आताच तुम्हाला उंची खाली आणि वर झाली हे कसं काय कळालं? हे सगळा राजकारणाचा भाग आहे. जशा पाहिजे तसं सोयीनं जात बघून तशा पद्धतीनं पुढं करायचं. आता धनगर आणि मराठाचा वाद मोठ्या प्रमाणात लागला पाहिजे आणि मग त्याचा राजकीय फायदा काहीतरी उचलायचा, अशा दृष्टिकोनातून ह्या संघटना प्रयत्न करतायत. तर आता ह्या संघटनांना लोकांनी पूर्णपणे ओळखलेलं आहे.
रायगड प्राधिकरणावरती सुद्धा
छत्रपती संभाजीराजांना हटवावे अशी मागणी आता पुढे होते. तुमचा
हे बघा, मी त्यांना संभाजीराजेंच्या बाबतीमध्ये हेच बोलतोय की त्यांनी अत्यंत समयसूचकतेनं वागणं आवश्यक आहे. त्यांनी वाघ्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जो इतिहास आहे त्याचं नीटपणे व्यवस्थितपणे अभ्यास करून याच्यावरती स्टेटमेंट देण्याची आवश्यकता आहे. आणि धनगर समाज हा पूर्णपणे पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर होता. आज ही रायगडावरती गेला तर तुम्हाला ज्या झोपड्या दिसतात त्या सगळ्या धनगर समाजाच्या आहेत. तुम्ही असं करू नका. चुकीच्या पद्धतीनं या लोकांच्या मध्ये विष पेरण्यासारखा प्रयत्न ह्या ज्या संघटना करतायत त्याला खतपाणी तुम्ही घालू नका. हा, मग काय प्रकार आहे? आता तुम्ही सगळ्या सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये बघा, सगळी लोक अहिल्या भक्त आणि होळकर शाहीला मानणारी सगळी लोक, ती काय धनगरच नाहीत, सगळ्या लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे. हे बघा, मी त्या विषयामध्ये पडत नाहीत, पण त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी व्यवस्थितपणे स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका या सगळ्या विषयामध्ये घेण्याची आवश्यकता आहे.
तर रोहित पवार यांनी काल मुख्यमंत्र्यांनी ऑन रेकॉर्ड नाव घेतल्यानंतर आरोप केलेले आहेत की आम्हाला विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न केला जातो.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं मी विशेष अभिनंदन करेन, कौतुक करेन. पहिल्यांदा पवारांच्या बाबतीमध्ये रेकॉर्डवरती पवारांचा तो गुणच आहे जातीयवाद, भ्रष्टाचार आणि गुंडगिरी, पण तो रेकॉर्डवरती कधी आला नव्हता. आणि काल पहिल्यांदा जे सातारचं प्रकरण आहे, एक सामान्य कुटुंबातला रेशन दुकानदाराचा पोरगा मान खटावमधला प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढून 4 वेळा त्या मतदारसंघाचा आमदार होतो. पवारांचा तो बालेकिल्ला होता सातारा जिल्हा, तो बालेकिल्ला उद्ध्वस्त करतो. तर त्यांना डॅमेज करण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येतंय का? हातामध्ये काही सापडत नाहीत. तर 2016ला जी केस दाखल झाली होती आणि ज्याच्यावरती 2019ला मेहरबान कोर्टाने निकाल दिलेला आहे निर्दोष, ती केस पुन्हा उकरून माननीय मंत्री महोदय यांचा बदनामी करण्याच्या हेतूनं जो व्हिडिओ सोशल माध्यमामध्ये आला, तर त्याबाबत महाराष्ट्रामध्ये सगळा गोंधळ निर्माण झाला. बरं, इथंपर्यंत ठीक आहे, एखादी भगिनी तिच्यावरती अन्याय झाला म्हणून समोर येणं इथंपर्यंत कुणालाच डाऊट नाही. परंतु तपासामध्ये जे विषय पुढे आले ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल सभागृहामध्ये सांगितले. त्यामध्ये रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख यांचे त्या महिलेला अनेक वेळा फोन गेलेले आहेत. त्या महिलेने जे व्हिडिओ तयार केले ते ह्यांच्याकडे आले आणि मगच त्यांनी ओके, व्हिडिओ व्यवस्थित आहे, बदनामीकारक आहे, मग तुम्ही सोडा अशा पद्धतीनं म्हटलं. हे तपासाचा भाग आहे, आरोप नाही आहे. आणि त्यामुळं रोहित पवारांचा खरा चेहरा, पुरोगामित्वाचा खोटा बुरखा पांघरून हे जे पवार घर बसलंय त्या बुरखा फाडण्याचं काम माननीय देवाभाऊंनी काल केलेलं आहे. रोहित पवारांना या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्याची आवश्यकता आहे.
मी सरकारकडे मागणी करतो. सुप्रिया सुळे काल वेगळं वेगळं त्या मीडियामध्ये बोलत होत्या की आमचा संबंध नाही, ते आम्हाला भेटलेच नाहीत. फोनवर भेटत नसतं, फोनवर बोलत असतात, फोनवर भेटायचा काही संबंध येत नसतो. व्हिडिओ व्हॉट्सअपवरती येतात, त्याला काही भेटायची आवश्यकता नाही. महाराष्ट्राला खोळ्यात काढायचे धंदे तुम्ही सगळ्यांनी बंद करा. सरकारला माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी भगिनी आहे तिच्यासोबत यांना सहआरोपी करा आणि यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा. परवाच्या रात्री मला एक अधिकारी भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की गोपीचंद पडळकर आणि त्याचा भाऊ ब्रह्मानंद पडळकर याच्यावरती हल्ला करण्याचा एक कट रचला जातोय. मी परवाच्या दिवशी एवढा विषय विशेष घेतला नव्हता, परंतु काल सभागृहामध्ये हे सगळे विषय ऐकल्याच्या नंतर मी या विषयामध्ये सिरियस झालो. सोलापूरमध्ये माझ्यावरती 2021ला एक हल्ला झाला होता. माझ्या गाडीवरती दगड टाकला होता आणि त्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू होता. हे तुम्हाला प्रकरण सगळ्याला माहीत आहे. आणि हे सगळं प्रकरण रोहित पवारांनी केलं होतं. रोहित पवारांनी या सगळ्या प्रकरणात बैठका केल्या होत्या, परंतु महाविकास आघाडीचं सरकार असल्या कारणानं त्यांनी त्या प्रकरणाची नीट चौकशी केली नाही. आता माझ्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. आटपाडीमध्ये काही लोक त्यांना पुढं करून, माझ्या समाजाची लोक पुढं करून अशी मला माहिती मिळते आणि मग मला शंका येते या विषयामध्ये, कारण तिथं कुणाच्यामध्ये धमक नाही माझ्यावरती अटॅक होईल. परंतु रोहित पवार सारखा गुंडगिरी प्रवृत्तीचा माणूस, ज्याच्याकडे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे गुंड त्याच्याकडे आहेत, त्याच्या पदरी काम करतायत, मोकामधले आरोपी असतील, अन्य हद्दपार आरोपी असतील, सगळ्यांना आश्रय हा देत असतो आणि त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये सिरियसनेसपणा आहे. हा एक सहकारी आहे, हा शरद पवारांचा जवळचा कार्यकर्ता आहे. हा या त्या सगळ्या प्रक्रियेतला एक भाग होता. हा मला 1-1.5 वर्षापूर्वी येऊन भेटला की रोहित पवार तुमच्या विरोधामध्ये असं असं षडयंत्र करतोय, पण मी काय म्हटलं जाऊ दे, तो विषय त्यांचा असेल. आता जो सोलापूरमध्ये हल्ला झाला ते सगळं प्रकरण ह्याला माहित आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आम्ही जेव्हा शरद पवार तिथं कार्यक्रम हातामध्ये घेतला त्या जयंतीमध्ये आम्ही त्यांना विरोध केला. तिथं ह्या सगळ्या पोरांना रोहित पवारांनी सांगितलं तुम्ही तिथं जाऊन दंगा करा, सगळ्या भानगडी करा. आणि ह्या काय असा तसा नुसता फॅन नाही आहे, त्याच्या छातीवरती शरद पवाराचा गोंधन आहे, टॅटू आहे.
सर,
म्हणजे हे घाणेरडं काम किती सुरू आहे. हे मला वर्षभरापूर्वी भेटले होते. पिंपरी चिंचवडला मी कार्यक्रमाला गेलतो, यांची माझ्या अगोदर ओळख पण नव्हती, परंतु हे माझ्याकडे आले की तुम्हाला धोका आहे, तुमच्या विरोधामध्ये रोहित पवार मोठं षडयंत्र रचतोय, सुप्रिया सुळे षडयंत्र रचतायत,
तुमची गाडी फोडणारे माणूस.
माणूस फोडणारा त्याच्याही छातीवरती टॅटू आहे.
आणि ह्यांचं प्लान धनगराची माणसं पुढं करा म्हणजे गोपीचंद पडळकरला धनगराचा विरोध आहे. हा जो आता जो विषय वाघ्याचा आला, हेच प्रकरण, अशी षडयंत्र ही लोक रचतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्याकडे माझी विनंती आहे की या महादेव देवकातेंच्या बरोबर यांचं स्टेटमेंट घेऊन रोहित पवाराला माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला 2021ला, त्या हल्ल्याचा, त्या घटनेचा फेर तपास करून रोहित पवाराला त्या घटनेमध्ये आरोपी केला पाहिजे. आज जे माझ्यावरती अटॅक करण्याचा जे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं ती गोष्ट 100% खरी असणार. अशी जवळची मुलं ज्यांना तुम्ही पुढं करताय, ज्यांना तुम्ही गोपीचंदवरती अटॅक करा, त्याच्यावरती व्हिडिओ करा, त्याच्यावरती पोस्ट टाका, माझ्यावरती जेवढ्या पोस्ट टाकलेत तेवढ्या सगळ्या पोस्ट रोहित पवारांनी करायला सांगितलेत. हे अशा पद्धतीने व्हिडिओ करा, अशा पद्धतीने आरोप करा आणि जयंतीच्या कार्यक्रमात जाऊन दंगे करा, जिथं कुठं धनगर समाजाचा कार्यक्रम आहे तिथं जाऊन तुम्ही दंगे करा, ही तुमची वृत्ती. देवाभाऊनी हे काल खरं प्रकरण समोर आणलं, रेकॉर्डवरती आणलं, तोंड बंद झालं. म्हणजे बोलायचं यार काय बोलतोय, तुला तोंड आहे बोलायला? जो आजोबाचा विषय आहे तोच हा पुढे चालवतोय आणि या विषयामध्ये आम्ही शांत बसणार नाही, या विषयाला सातत्यानं आम्ही विरोध करू. म्हणून सरकारकडे दोन मागण्या आहेत. सातारच्या प्रकरणामध्ये या दोघांना सहआरोपी करा, तिघांना सहआरोपी करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि सोलापूरमध्ये माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा नीटपणे तपास करा, याचं स्टेटमेंट घ्या आणि रोहित पवाराला त्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करा. कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनी त्यांना पाहिजे तसा तपास त्या प्रकरणाचा केलेला आहे.
थोडासा वेगळा प्रश्न होता. काल विधानसभेमध्ये सुद्धा संविधानावर चर्चा करताना भास्कर जाधव यांनी विरोधी पक्षनेत्यासाठी निवड करावी अशी मागणी केली आणि माझ्या नावाला जर भाजपचा विरोध असेल तर मी दुसरं नाव शिफारस पत्र देण्यास तयार आहे, मात्र संविधानामध्ये विरोधकांचा आवाज दाबला जातोय अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
कपडे घाला, कपडे घाला. हा बघा, संविधानावरती चर्चा सभागृहामध्ये सुरू आहे. माझाही काल बोलण्याचा नंबर असल्यामुळं मी पूर्ण वेळ सभागृहात बसून होतो, अधूनमधून बाहेर येत होतो पण पूर्ण वेळ सभागृहात बसून होतो. संविधानामध्ये भूमिका मांडत असताना काँग्रेसची लोक किंवा महाविकास आघाडीची लोक त्यांना पाहिजे तसं सिलेक्टिव्ह बोलत होते, त्यांना जेवढं पाहिजे तेवढंच बोलायचं. अरे लोकांनीच तुम्हाला जन्मत दिलं नाही विरोधी पक्ष नेता व्हायचं, आता त्याला भाजपनं काय करायचं? लोकांनीच तुमची लायकी दाखवून दिलेली आहे की तुम्ही विरोधी पक्षाच्या नेतेपदावर सुद्धा बसण्याच्या लायकीचे नाहीये. लोकसभेत सुद्धा एकदा असं घडलं होतं, लोकांनी इतकं बहुमत दिलं होतं, म्हणे तुम्ही 400ची घोषणा केली आणि तुम्ही 400 आला नाही, हा संविधानाचा विजय आहे. ही खरी गोष्ट आहे की 400ची घोषणा मोदी साहेबांनी केली होती, आमची लोक 400 निवडून आली नाहीत, पण लोक यामध्ये खुश आहेत की 420 लोक सत्तेत आली नाहीत. 400 नाहीत आली तर आमची अडचण नाही, पण हे जे काँग्रेसवाले 420 करणारी लोक आहेत ती लोक सत्तेत आली नाहीत, हे लोकांचं मत आहे. त्यामुळे भास्कर जाधव हे संविधानाच्या चर्चेवरती स्वतःचं जी मळमळ आहे ते व्यक्त करत होते. तो काय माझा अधिकार नाही, तो अध्यक्ष महोदयांचा अधिकार आहे. ते नियम बघून त्यांच्या पद्धतीनं ते निश्चितपणे निर्णय या विषयावरती घेतील.
अरे बघा ना तुम्ही, हे प्रकरण कुणी रेकॉर्डवर आलंय. हे काय मुख्यमंत्री महोदयांनी आरोप केलेले नाहीत. तपासामध्ये जे निष्पन्न झालं, तपासामध्ये त्यांचे मोबाईल जे चेक झाले त्याच्यामध्ये हे सगळं पुढे आलेलं आहे. त्यांच्या फोनवरनं ते बोलले, काय बोलले, किती वेळा बोलले, काय चॅटिंग झालंय, हे काय नुसता आरोप नाही आहे. त्यामुळं हे त्या कटाचे सूत्रधारच आहेत.
रोहित पवारांनी काल स्पष्टीकरण दिले की एका महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी मी त्या पत्रकाराला फोन केला होता. दुसरी गोष्ट, 1 कोटीची कॅश तुम्ही कुठून आणली असाही प्रश्न
अरे एका महिलेला न्याय देताय. मी ते प्रकरण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये एका मुलीवरती या जयंत पाटलाचा सल्लागार त्यांनी रेप केलाय, लग्न करतो म्हणून, त्याच्यावर काय हे बोलत नाहीत. ती मुलगी वनवन फिरते, त्याच्यावरती FIR झाला, कुठं दाबला, त्याला जामीन कसं काय झाला? यशवंतराव चव्हाणांचा वारसा तुम्ही सांगता हे राष्ट्रवादीवाले, आणि त्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये एका मुलीवरती अन्याय अत्याचार झालाय. त्यांचं तुम्ही एक प्रकरण बघा, एक जयंत पाटलांचं भाषण चालू आहे आणि त्या मुलीनं खाली कमेंट केल्या, वाचा तुम्ही. हे अशी लोक नाही आहेत महिलांची बाजू घेणारे, अमुक तमुक, हा यांचा सगळा दिखावा आहे. महिलांची बाजू घेण्याबद्दल काहीच दुमत नाही, परंतु तुम्ही त्यांना शिकवणं, तशा पद्धतीनं कट करायला लावणं हे गैर आहे, हे चुकीचं आहे.
पण शेठ, हे रोहित पवार असं देखील म्हणतात की पुढच्या काही महिन्यामध्ये एका मंत्र्याचा विकेट जाणार आहे म्हणून काय तो मंत्री त्या मंत्र्याकडे सूचक ते इशारा सुद्धा करतात.
बघा रोहित पवारचं काय झालंय, अगोदर संजय राऊताचा भोंगा वाजायचा, त्या भोंग्याचं टायमिंग ह्यानं ओळखलं. अरे इथं सिक्युरिटी यायच्या अगोदर रोहित पवार येतोय, पत्रकार यायच्या अगोदर रोहित पवार इथं येऊन शोधतोय, तुम्ही या मला बोलायचं आहे. काय केलंय? 3 तारखेपासून 26 तारखेपर्यंत रोहित पवाराचं शेड्यूल काय आहे? टीव्हीवरती दिसायचं आहे, मी काहीतरी करतोय, मी काहीतरी बोलतोय. अरे एवढा हलकटपणा. तो संजय राऊताला त्यानं ओळखला, पावणे झाला तो येतोय, शो तुम्हाला 9लाच येतोय. मला सिक्युरिटीवाले बोलले आम्ही यायच्या आधी हा येतोय. विधान भवनाचे कर्मचारी म्हणले हे विधान भवनाचं कुलूप उघडायच्या आधीच हा इथं येऊन बसतोय. एवढी वाईट वेळ याच्यावरती आल्या तुम्ही त्याला तास तास दाखवताय. अरे काय मला त्या रोहित पवाराचं खरं तर क्यू येते. अरे एवढा लापाटपणा बरा नाही आहे मीडियात दिसणार. त्याला दाखवा तुम्ही, काय अडचण नाही, परंतु तुमचा वेळ घालवणं हे मला बरं वाटत नाही.
परंतु सर, तुम्ही सातत्यानं ते सांगली बँकेच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात तुम्ही बोलतात, प्रशासक नेमा सांगली बँकेवरती, तर त्याची काही कारवाई झाली का?
हो,
कारण की तुम्ही लक्षवेधी देखील
लक्षवेधी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या घोटाळ्यावरती आम्ही सभागृहात लक्षवेधी आणली होती आणि मंत्री महोदयांनी जे कारखाने विक्री काढायचे होते त्याच्यावरती स्थगिती दिलेली आहे आणि 88ची चौकशी जी बंद होती ती चौकशी करण्याच्या सूचना परत दिलेल्या आहेत. त्याच्यावरती जो स्टे होता तो उठवलेला आहे. आता 88ची चौकशी झाल्याच्या नंतर सांगली जिल्हा बँकेमध्ये 83च्या चौकशीमध्ये बरेच मुद्दे असे समोर आलेले आहेत की ज्यामध्ये अनियमितता झाली आहे, भ्रष्टाचार झालाय, अनागोंदी झालेली आहे आणि त्यामुळे 88ची चौकशी झाल्यानंतर आपसुकच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती प्रशासक येईल. सरकारनं व्यवस्थितपणे त्या विषयामध्ये आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे.